शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला दुपारची वेळ झाली. दुपारच्या वेळेमध्ये कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, गेल्या 4-5 दिवसापासून कांद्याच्या दरात सातत्याने वाढ होत आहे. एक प्रकारे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. आजही काही अंशी बाजारामध्ये वाढ होताना दिसत आहे. चला मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कांद्याचे बाजारभाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सुरुवात करूया जास्त वेळ न लावता. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आज कांदा 2900 रुपये, 2900 रुपये आज जास्तीत जास्त गेलेला आहे मित्रांनो. खेडचाकण या ठिकाणी 250 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला 2500 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, लोकल कांदा 18 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2600 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे मोशी या ठिकाणी लोकल कांदा 388 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. त्यानंतर इस्लामपूर बाजार समितीमध्ये कांदा आज 50 क्विंटल आवक होऊन 2500 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, वाई, लोकल कांदा 20 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2700 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा, लोकल कांदा 144 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2500 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कामठी, 28 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000 रुपयापर्यंत जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण, नंबर 1 जातीचा कांदा 3 क्विंटल आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त 2700 रुपयापर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर लासलगाव विंचूर, उन्हाळी कांदा 11,800 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2452पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. देवळा येथे उन्हाळी कांदा 6000 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला 2505 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांदा 18,000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2891पर्यंत जाताना दिसत आहे. मनमाड येथे उन्हाळी कांदा 1600 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2370पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कोल्हापूर, 1850 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तब्बल 3100 रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूरमध्ये आज 1850 क्विंटल कांदा होऊन 3100पर्यंत जाताना दिसत आहे. पुढील बाजार समिती आपण जाणून घेऊ अकलूज या ठिकाणी 240 क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त 3000पर्यंत भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 13,240 क्विंटल आवक होऊन 2900 कांदा जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.